हर हर महादेव. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, श्रावण महिना जवळ येत आहे आणि श्रावण महिना सुरू व्हायला खूप कमी दिवस राहिलेले आहेत. श्रावण महिना दोन हजार पंचवीसमध्ये अगदी आठ ते दहा दिवसावर आलेला आहे आणि मी तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही महादेवाला अशी काही फुलं आहेत आणि अशी काही फळं आहेत की ती चुकूनही आपण महादेवाला वाहू नये. अशी कोणती फळं आहेत की चुकूनही महादेवाला ही फुलं आणि फळं या वस्तू अर्पण करू नका. पापाचे आपण पापाचे धोनी व्हाल, पापाच्या आडकाड्यात पडून जाल. श्रावण महिन्यामध्ये आपण महादेवाची मनाभावातून पूजा करतो आणि महादेवाला इजलं जातो. भोलेनाथ कोणत्याही पूजेमध्ये प्रसन्न होतो, पण महादेवाला जे अप्रिय आहे ते अप्रिय फूल आणि अप्रिय वस्तू फळ ते चुकूनही वाहू नका. चला तर मग सुरुवात करूया. अशी कोणती फळं आणि फुलं आहेत, अशी बरीच फुलं आहेत की महादेवाला ती चुकूनही वाहू नयेत आणि अशी बरीच फळंसुद्धा आहेत की ती महादेवाला अर्पण करू नये. भारा हे बघा, शास्त्रानुसार मान्य शास्त्रानुसार आज अशी काही फुले आणि फळं आहेत की ती वस्तूबद्दल त्या वस्तूबद्दल असे काही माहिती मी तुम्हाला देणार आहे की ते चुक चुकूनही आपल्याला शिव किंवा शिवलिंगाला अर्पण करायची नाही आहे, कारण त्याचं आपल्याला नसलेलं पाप लागतं, आपल्या डोक्यावर नसलेलं वजन आणि कर्जाचा बोज होतो. आता शिवभक्त ज्या महिन्याची आतुरतेने वाट पाहत आहेत तो महिना म्हणजे आपला श्रावण महिना अवघ्या काही दिवसातच सुरू होणार आहे आणि हा महिना भगवान शिवाला एक समर्पित महिना आहे, कारण या काळामध्ये त्यांना काही खास वस्तू आपण अर्पण करत असतो आणि अशा खास वस्तू अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. पण शास्त्रानुसार, धार्मिक मान्यतेनुसार आज काही अशी फुले आहेत की आणि अशी काही फले फळे आहेत की ती पूजाबद्दल मी तुम्हाला सांगणार आहेत की ते चुकूनही शिवलिंगावर आपण अर्पण करायची नाही. पुण्यऐवजी आपल्याला जो साधक आहे त्याला पाप पापामध्ये धरल्या जातं. अशा कोणत्या गोष्टी आहेत ते आपण पाहूया. तसं पाहायला गेलं तर शिवभक्तासाठी श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व असते आणि पंचांगानुसार दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जुलै ते तेवीस जुलै तेवीस ऑगस्टपर्यंत हा श्रावण महिन्याचा काळ असणार आहे आणि या काळामध्ये यावर्षी श्रावण सोमवार आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी ही माहिती दिली की दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण सोमवार चार सोमवार आहेत आणि भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यामध्ये उपवास करत असतात, व्रत करत असतात आणि त्यांच्या आवडत्या वस्तूसुद्धा अर्पण करत असतात. असे मानले जाते की जर भक्तांनी श्रावण महिन्यात खऱ्या मनाने, श्रद्धेने, भक्तीने भगवान शिवाची पूजा केली तर त्याच्या सर्व इच्छा निश्चितच पूर्ण होतात. पण अशा काही गोष्टी आहेत की त्या चुकूनही भगवान शिवाला अर्पण करू नयेत, अन्यथा व्यक्ती पापाची धनी होत असते आणि त्रास वाढू लागतो त्या व्यक्तीचा आणि त्याच्या पूजेबद्दल कोणतेही त्याला जे काही कार्य केलेलं आहे ते काही चुकीच्या वस्तू अर्पण केल्याबद्दल त्याला पाप लागत असते. आता थोडक्यात माहिती ही घेऊ. श्रावण सोमवार महिना जो आहे तर पहिला श्रावण सोमवार कधी आहे आणि किती आहे हे बघा. श्रावण महिना दोन हजार पंचवीस पहिला सोमवार आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, दुसरा सोमवार आहे सोम चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तिसरा सोमवार आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि चौथा सोमवार आहे अक अठरा ऑगस्ट. तिसरा सोमवार आहे अकरा ऑगस्ट आणि चौथा सोमवार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आता भगवान शिवाला अशी कोणती फुलं आहेत की ते आपण चुकूनही अर्पण करू नये. नंबर एक केतकी, नंबर दोन कमळ, नंबर तीन कटकाळी, केवडा, चंपा, वैजयंती, मदंती, जुई, कैत, कदंब, बहेडा, शिरीषी, डाळिंब आणि लाल फुले हे चुकूनही शिवलिंगाच्या पिंडीवर आपण अर्पण करू नये. आता अशी कोणती भगवान शिवाला फळे आहेत की ते आपण चुकूनही अर्पण करू नये. शिव मंदिरामध्ये जेव्हा शिवलिंगावर आपण अभिषेक करतो, डोकं नतमस्तक होतो, तेव्हा शिवलिंगाला नारळ अर्पण करू नये. केळी म्हणून प्रसाद बऱ्याच महिला, बरेच पुरुष आहेत की केळी अर्पण करतात, पण श्रावण सोमवारमध्ये सोमवारच्या दिवशी नारळ, केळी, डाळिंब, संत्र, सफरचंद, नाशपती, जामून आणि लिची, द्राक्ष आणि फणस ह्या वस्तू चुकूनही आपण शिवलिंगावर अर्पण करू नये श्रावण सोमवारी. याचं आपल्याला नसले ते आपल्या मागं पाप लागत असते. भगवान शिवाला गो अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या अर्पण करू नये. आता गोष्टी म्हणजे वस्तू ज्या आहेत त्या वस्तूबद्दल सांगते. भगवान शिवाला हळद अर्पण करू नये, तुळशीचे पान अर्पण करू नये, शंखाने अभिषेक करू नये, शंख जलाभिषेक चुकूनही करू नये, नारळ पाणी नारळाच्या पाण्याने अभिषेक करू नये, कुंकू, तीळ, तुटलेला तांदूळ, उकळलेले दूध, उकळलेल्या दुधाने चुकूनही शिवशंकराचा अभिषेक करू नये. ह्या श्रावण महिन्यामध्ये, श्रावण सोमवारमध्ये आणि असंही नेहमीसाठी आपल्याला आपलं दूध आपण तापवतो, उकळलेलं दूध असतो ते थंड करतो आणि थंड झालेलं दूध परत शिवलिंगावर आपल्याला अभिषेक करायच्या वेळेस आपण त्यांनीच अभिषेक करतो. असं चुकूनही करू नये. कुंकू, परत तीळ आणि तुटलेले, आता आपण पूजेला अक्षता घेतो आणि तांदूळ घेतो, त्या तांदळामध्ये ते तांदूळ व्यवस्थित नीट व्यवस्थित पाहून घ्यायचे, एखादा तुटलेला आहे का. तुटलेले तांदूळ कधीही शिवाला अर्पण करू नये. नारळाच्या पाण्याने कधीही अभिषेक करू नये. शंखामध्ये पाणी भरून जल अभिषेक म्हणजे जलाभिषेक चुकूनही करू नये. तुळशीचे पानसुद्धा महादेवाला अर्पण करू नये. हळदसुद्धा महादेवाला अर्पण करू नये. अशा चुकूनही मी तुम्हाला फुले कोणती चुकूनही आपण शिवाला अर्पण करायची नाही, फळं कोणती आहेत अर्पण करायची नाही आणि अशा कोणत्या वस्तू आहेत त्या चुकूनही महादेवाला अर्पण करू नये, याचं पाप लागतं. आणि हे जे एकदा पाप लागलेला डंक आपल्या नावावर जो येतो तो कधीही आपला त्याला मृत्यूनंतरही याला माफी नसते असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर हे यावर्षी श्रावण महिना मी सांगितलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस तारखेपासून जुलै महिन्यात पंचवीस तारखेपासून श्रावण महिन्याची सुरुवात होते, तर ऑगस्ट महिन्यामध्ये तेवीस तारखेपर्यंत श्रावण महिन्याची श्रावण महिना संपतो. कारण श्रावण महिन्यामध्ये बरेच सणसुद्धा येतात. या श्रावण महिना सर्वांचा प्रिय आहे आणि श्रावण महिना जो आहे आहे तर हा भगवान शिवाला समर्पित आहे. आणि भगवान शिवाची जेवढी होईल तेवढी सेवा, भक्ती, श्रद्धा ठेवून मनापासून केल्यावर, कारण भगवान शिव असा एक देव आहे, असा भगवान आहे की तो माणसाला त्याचा फक्त एक महामृत्युंजय म आपण मंत्र म्हटला मनापासून तर माणसाचं म्हणजे जो मरता मरता माणूस जो आहे तो सुद्धा तो जाग्यावर येतो, मरणापासून तो जीव वाचवतो, त्याला त्याला त्याचा जीव त्याला जीवनदान देतो, त्याला मोक्ष प्राप्त होतो. म्हणून शिवाची भक्ती करा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि जास्तीत जास्त जप करा. शिवलीला पुराण वाचा, शिवलीला व्रत वाचा, शिवांची शिवस्तोत्र वाचा, जेवढं होईल तेवढं शिवांची शिव भोलेनाथाची सेवा करा. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शक्य झाले तो ज्या काही फुलांची माहिती सांगितलेली आहे, जी काही वस्तूंची माहिती सांगितलेली आहे, ज्या काही फळांची माहिती सांगितलेली आहे, बऱ्याच लोकांना आज पण असं वाटतं की मंदिरामध्ये गेलं का नाही की शिवांच्या पिंडीच्या तिथं शिवलिंगाच्या बाजूला केळी दिसली दिसते मला बऱ्याच वेळा. तर श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारामध्ये चुकूनही केळी महादेवाला अर्पण करू नये. त्याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणारच आहे. तर केळी का नाही वाहू, नारळ का नाही आपण अर्पण करू, त्याच्यावर मी एक अवश्य व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव लिहायला विसरू नका.